नमस्कार मित्रांनो, मी आज 17 सप्टेंबर रोज मंगळवार आज लोहा बैल बाजारचा भाग 2 घेऊन आलेला आहे. तर पहा मित्रांनो, बाजारात कसा भरलेला आहे. मामा, तुमचा आहे जोड? राम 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 राम. हा, कुठला आहे मामा? सावरगाव. सावरगाव तंडा. बर बर बर. दाताला कशात भैया? कामाला?
कामाला उभा टाकून लावून.
उभा टाकून लावून देणार. बघा मित्रांनो, कसा हाडीकरडा टाईपचा जोड आहे. त्याला शेवर बांडा म्हणा, कोणता म्हणा मामा? काळा बांडा. काळा बांडा. बरं बरं. जांभळा बांडा दिसायला आहे. हा, हातापाला एकदम निर्मळ, उमाट्या कामाची गॅरंटी दिली जात आहे. मामा, काय किंमत सांगायला?
5ला मागणी चालू आहे, 1.10 म्हणले.
हा, 1.5ला मागणी चालू आहे. हा, 1.10, 5,000च्या फरकाने हो का मित्र, या ठिकाणी सौदा चालू आहे. अशा पद्धतीचं तर सौदा होईलच. हे आता थोडा फरक राहिला. हे कोणाच्यात मामा? आपलेच हात आहे. हे धरलेत का मला?
कामाला लावून देऊ.
बरं बरं. याची काय सांगायला किंमत?
याचे 60.
60,000. बरं, चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं तर कमी जास्त करून देसाल?
करून देऊ.
बर बर, काय हरकत ना. हे बघा मित्रांनो. मामा, हे जोड कोणाचा आहे? या धर्माबादकर, राम राम. यूट्यूबला टाकायचे तुमचे बैल. उभं राहा बैल आहे पैसे, त्याला उठवा बैलाला. हे बघा, मोरे चंद्रे मोरे सारखे हरण्या कलरमध्ये, हरणा तांबडा कलरमध्ये आहेत मित्रांनो. दाताला चांगल्या आहेत, कामाची फुल गॅरंटी झाली. धर्माबादकर, राम राम. राम राम. कामाला हा, दाताला कशात?
लावून देते. 6-6.
सहा सहा दात. कोण्या कामाला पक्के, मार्के झुले बारा बटा?
काहीच नाही, वरला बघून घ्यायचं.
बर बर. तुम्ही सगळी खात्री देणार?
सगळी खात्री.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
88 77 094 46911.
094. 46911. काय किंमत सांगायला?
1.25.
1.25. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी जास्त करून देसाल?
हो, होईल की.
हां, कमी जास्त होतील. हां, हे बघा मित्रांनो, बघा बाजारात कशा पद्धतीचे तांबडे बैल आले. तर लोहा बैल बाजार हा लाल कंधार बैल जोड्यासाठी सुप्रसिद्ध आहे मित्रांनो. त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात लाल कंधार जोड्या आल्या, त्या जांभळा जोड बी आलेला आहे. मामा, हे कोणाचा जोड आहे? तुमचा आहे. चॅनल यूट्यूबला टाकाल्या, उभं राहायचं, यूट्यूबला टाकाल्या. हा, काय किंमत सांगायला मग याचे?
1.10.
1,10,000. दाताला कशात? दाताला जुट्ट खातं, कुठलाही बट्टा नाही, पायाला एकदम निर्मळ हात. बैल सारख्या रंगामध्ये, सारख्या उंचीला, थोडा थोडा लहान मोठा आहे काय?
हा, बरं बरं. काय किंमत सांगायला?
एकदा.
एकदा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी जास्त करून देसाल. तुमचं गाव?
गुलाबवाडी.
गुलाबवाडी. हा, तुमचा नंबर सांगा.
आमचा नंबर 9503.
अलीकडे आहे की जवळ? 9503 239942. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी जास्त किंमत होईल मित्रांनो याची. मामा, हे सिंगल आहे. हा, कुठला होय? वडगाव. कोणता? किवळा वडगाव. टेळकी बसलं. बर बर बर. मामा, इकडे या जवळ बैलाच्या व्हिडिओ टाकाय तुमचा. काय सांगायला किंमत? 50,000 एका बैलाचे. जुटलाय दाताला? कधीपासून धरलाय कामाला?
आम्हाला 3-4 3 वर्ष.
दोन धुरत आहे काय? बैलगाडीला चलल, उसाच्या टायर गाडीला? बरं बरं बरं. याला जोड नाही, सिंगल आहे. हा, तुमचा नंबर सांगा.
8262.
8262.
96.
96.
9869.
98.
69.
69. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं कमी जास्त होईल की? सौदा चालू आहे?
नाही, काय नाही.
नाही. बर बर का?
तसं काही नसेल त्याचं. लारीला जासारखी एक बैल मागल्या घ्या.
या की मामा या. कोणत्या आहेत तुमचे? अहो काय हे का जांभळा चंद्रा कोणाचा आहे? हे कोणाचा आहे जांभळा चंद्रा?
तांबडेचा घ्या, तांबडेचा.
बर बर बर. हे याचा मालक नाही काय जवळ? कुठे गेला? यायला इकडून फिरवा की मामा जरास. द्यायला बरोबर उभं करा मागून. अहो, तुमची थैली त्या ह्याच्यात गेली, नाल्यात गेली, ती उचला. हा, कोणाच्या असं उचला की. बर बर
उचलायला जमत नाही ते.
बर. मग कुठला आहे जोड? देऊळगाव. बर बर. हे काय मार लागला काय याला? बर बर. लहानपणापासून जन्मताच आहे. असू द्या, जाऊ द्या. पाहायला एकदम चांगला देऊळगाव. देऊळगाव कुठलं मामा? दुधाटे देवगाव. तालुका पूर्णा तालुक्यात. पूर्णाहून आले मग लोह्याला बैलजोडी. बघा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे गळे आहेत. खाली 5-5 फूट उंच असतील मग हे. हा, 5 फूट उंचीचे सारखे खंदे फिंदे मजबूत. कधी जुटलेत मामा हे?
झुटले नाही त्याने.
जुटले नाहीत कडदाताला आता.
कडदाताला.
बर, काय किंमत सांगायला?
1.25 लाख.
1.25 लाख. तुम्ही आम्हाला घ्यायचे?
नाही ते.
नाव नाव सांगा की, तुमचं नाव सांगा. हरिभाऊ. हा, बर. तुम्ही चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी जास्त होतील की? हा, नंबर सांगा, मोबाईल नंबर तुमचा.
मोबाईल सांगता येत नाही.
हा, कोणाला सांगा, सांगा की कोणाला सांगता येते. मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा की.
नंबर सांगा तुमचा.
सांगा, काय भ्यायचं नाही.
हा, 9552, हा, 81.
81. 05.
05.
15.
15. शेतकऱ्यांना हा, बोला की.
तुम्हाला बोलू काय जरासं? ज्या जोड्या चांगल्या आहेत त्याचं तुम्ही कवा दाखिले झाले? मी रोज मोबाईल अहो नाही, मी पाहिलो तुमचा रोज टोटल चांगल्या जोडी का तुम्ही कवा जाता गवळे मांडे कसे दाखवायले?
कोणती जोडी आहे सांगा की तुमची. तुमची जोडी कोणती आहे, कोणती वंगडी आहे? चांगली नाही नाही जातो जातो मग. चला, तुमच्या जोडीकडे जाऊ, चला.
अहो नाही, माझी नाही हो.
हा.
मी बाजारात तुमचा युट्यूबवर पाहतो रोज प्रत्येक बाजार प्रत्येक ठिकाणी.
बरं, हे चॅनल बघा सगळ्या जोड्या आमच्या चॅनल ऐका, ही चांगली नाही का जोडी?
तुम्ही काय करता, चांगल्या जोड्यावर कवा जाणार नाही नाही हो, हाय ये.
हा, मग आलो की नाही?
अहो, एखादी दाखविता हो, एखादी दाखविता तुम्हाला म्हणालो मी.
तुम्ही चला म्हणलं की आलो की नाही मामा? नाही नाही, वाद वाद घालू नका. हे माझे बळीराजा युट्यूब चॅनल आहे मामा, नवीन आहे चॅनल.
अहो, हाय हो, हाय हो, मी तुम्हाला पाहतो म्हणून म्हणालो.
ऐका की तुम्ही हे चॅनल बघा. याच्यात आज बाजारमध्ये दोन भाग केलेत. एका भागात सगळा बाजार बसना गेला म्हणून दुसऱ्या भागात गेलो. याच्यात तीन भाग सुद्धा करतो, सगळा बाजार दाखवतो मामा.
नाही नाही, तुम्हाला नाही, ऐका की मी दररोज प्रत्येक बाजार पाहतो, मी
हा, सगळा बाजार दाखवतो, तुम्ही बघा हे चॅनल बघा. कोणत्या?
पाहतो.
चांगले बघून आले.
हा,
हा, चांगले पाहता की होते, चांगले पाहता की
हे कोणाचं आहे मग?
कोणाची येते?
बर, शेतकऱ्याचं म्हणणं आहे की एखादी जोडी दाखिता निवडक, तुम्ही सगळ्या जोड्या दाखवत नाहीत, पण आपला बळीराजा चॅनलच्या माध्यमातून तसं होईना. मामा, हे कोणाचे होत? हा, इकडे या, चॅनलला टाकायचे. हा, दाताला कशात? एक दोन दात एक आदत. गाव कोणतं आहे? शेळकेवाडी. कुठे येते? कंधार रोडवर. बरं, कामाला पक्के आहात? कामाला पक्के आहात. काय किंमत सांगाल दादा? 1,05,000. तुमचा नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा तुम्हाला पाठ.
90 22
हा, 90 22 92 11 20.
92 11 20.
चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी जास्त होतील मग जमून देता?
हो, कमी करूच ना. हो.
चालते चालते. मामा, चॅनलला टाकायचे. कुठले होतं पहिलं?
पैलवानाचं जाऊ द्या.
नाही, गाव कोणतं? बेपारी आहात मामा तुम्ही? हा, काय नाव तुमचं बेपारी? हा, बर बर. नेते आहात तुम्ही शिवसेनेचे? बर बर बर. काय सांगायला किंमत मग? 1,40,000. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी जास्त होतील की? हा, तुमचा नंबर सांगा.
73 78 49 90 65.
73 78 49 90 65. हा त्याचा जोड आहे मामा.
आदत आहे.
दाताला कशा ते?
ते आदत आहे, ते दोन दात.
हा आदत आहे, तो दोन दात आहे. बरं, सौदा चालू आहे का?
एकाला माग.
एकाला मागालेत फोडून. कितीला मागालेत?
तिला मागायचं नाही.
काय सांगायला एकाचे?
सांगायला 45.
या एकाचे? बर बर, ठीक आहे. हे मामा, हे तुमच्या जात काय? हे कोणाचे? बघा मित्रांनो, हे हळीकडाई माल सुद्धा लोहा बैल बाजारात आलेला आहे. दादा, हे कुठल्याच बैल आहे? चॅनलला टाकायचे.
ठीक का?
हा, शेळकेवाडीचे.
हे शेळकेवाडी.
दाताला कशात?
दाताला हे 6 आहे, 4 आहे.
6-4. कामाला पक्के.
कामाला पक्के.
शेळकेवाडी. काय किंमत सांगायला?
80,000.
80,000. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी होतील.
हा, होतील.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9307 75 12 64.
हा, 75 12 64.
हे कोणाचे? बघा मित्रांनो, आता इकडे बाजार वरचीवर थोडा इकडे कमी होत आलेला आहे. मामा, हे कोणाचे होत? हा, दुसऱ्याच्या जोडी. बार बार. बघा मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये बैल बाजारात जोडी आलेले आहेत. दादा, हे कोणाचं आहे जोड? राम राम.
आपल्याच राम.
चॅनलला टाकायचं तर कुठले होतं?
काय?
उठा की जरा बैलाची माहिती द्या.
मला काय करणार आम्हाला?
नाही नाही, माहिती द्या. काय नाही जे दाताला कशी आहात?
देता देता. चार चार.
मग सांगायला की बरोबर इथं उभरा बैल आहे जवळ. चार चार दाताला आहात. कामाला?
कामाला.
कामाला पक्के, सारख्या उंचीचे. काय किंमत सांगायला दादा?
याची 1.25 लाख.
1.25 लाख सांगायला. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील.
होता.
बर बर. कामाला उमाट्या चालतात?
उभाटे.
कोण्याही कामाला लावा, उसाच्या सरीला लावा, वावरात कापसाला पाठी मारायला लावा, कुठेही लावा.
कशाला?
गरीब. तर तुमचा नंबर सांगा.
नंबर 80 80.
80 80.
66.
66.
68.
68.
61.
61. बघा मित्रांनो, अशा पद्धतीचा लोहा बैल बाजार भरलेला आहे. तर या ठिकाणी आता काळा टिक्का जोड आहे. मामा, हे द्यायचा काय जोड? बर बर. काय सांगायला?
याची 1.15.
1,15,000. बर बर. तुमचा नंबर सांगा.
नंबर नाही हो माझ्याकडे, मोबाईल नाही.
चॅनलला टाकायचे.
नाही हो नंबर.
बर बर. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी जास्त होते. नंबर दिला असलाच बरं होते. बर बर. हे कोणाचे होत मामा? हे हरणे हरणे चॅनलला टाकायचे. द्या की जवळ कोणतरी, माहिती द्या द्यायची. नंबर द्यायला सांगता येते. हां मामा, काय किंमत सांगायला मामा?
1 लाख.
यायची 1 लाख रुपये किंमत सांगायला. दाताला जुटलेत?
नाही, सहा सहा.
सहा सहा दातात. मार्के झुले काही बट्टा?
नाही.
काही बट्टा नाही. कोणतं गाव म्हणल्या?
हा सर.
हसरणी. कुठे येते?
अहमदपूर.
अहमदपूरचे बैल जोड आलेला आहे मित्र लोहा बैल बाजारामध्ये. सारखा टॉप क्वालिटीचा जोड आहे. हरण्या कलरमध्ये, 5 फूट एकदम उंची आहे, मजबूत हात एकदम कमाला. हा, तुमचा नंबर सांगा.
74.
हा.
98.
हा.
41.
हा.
95 96.
चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी जास्त होतील.
होते.
काय सांगायला किंमत?
1 लाख.
1 लाख रुपये. अशा पद्धतीच्या बैलजोड्या आहेत मित्रांनो. हा फार टॉप क्वालिटीचा तांबडा जोड आहे लाल कंधारमध्ये. दादा, कुठला आहे जोड आहे?